नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आता बातमी पाहूयात सेवापूर्ती गुणगौरव सोहळ्याची. श्री भारत नारायण रोकडे सर, मुख्याध्यापक, GP प्रशाळा धानोरा बुद्रुक येथून सेवानिवृत्त झाले. या सेवानिवृत्तीनिमित्त हा गौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. या गौरव सोहळ्याच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय श्री भवानराव ढोकडे साहेब, गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती अहमदपूर. या कार्यक्रमाचे उद्घाटन शुभ हस्ते हबप किशन महाराज परचंडेकर, अध्यक्ष, श्री रोकडोबा देवस्थान परचंडा हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून मान्य श्री गोविंदराव कोकाले गुरुजी, सेवानिवृत्त मुख्याध्यापक, बापूजी विद्यालय रोकडा सावरगाव, मान्य श्री नागय्या मठपती गुरुजी, सेवानिवृत्त शिक्षक, बापूजी विद्यालय सावरगाव रोकडा, मान्य श्री त्र्यंबक केंद्रे गुरुजी, सेवानिवृत्त शिक्षक, बापूजी विद्यालय रोकडा सावरगाव, मान्य श्री बापूराव शिंदे गुरुजी, सेवानिवृत्त शिक्षक, बापूजी विद्यालय सावरगाव रोकडा व मान्य श्री गोविंदराव बेल्लाले गुरुजी, बापूजी विद्यालय सावरगाव रोकडा हे सर्व उपस्थित होते. या सुंदर अशा कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने मान्यवर उपस्थित होते. माजी राज्यमंत्री बाळासाहेबजी जाधव साहेब, माननीय माजी राज्यमंत्री विनायकरावजी पाटील साहेब व गावातील ग्रामस्थ तसेच शिक्षक, मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूयात या कार्यक्रमातील सविस्तर क्षणचित्र.
ते सन्माननीय विनायकरावजी पाटील साहेब, माजी मंत्री या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. साहेब, माझ्या परिवाराच्या वतीने नाही तर तमाम जमलेली ही जी मंडळी आहे, या मंडळीच्या वतीने मी तुमचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. सगळ्यांनी टाळ्या वाजवाव्या. माझे इथं तीन पिढ्यांचा संगम एक झाला, याचा खूप आनंद वाटला मला. कुकाले गुरुजींनी मला शिकवलं आणि मी त्यांच्या घरी जाऊन प्रकाशला शिकवलं. तर आता जो बोलला तो प्रकाश आमदार झाला, मी त्यांच्या घरी जाऊन ट्युशन घ्यायची आणि यातून एक वेगळं शिस्त आमच्या जीवनाला, आमच्या कुटुंबाला लागली. एकत्र कुटुंब पद्धतीबद्दल बोलतोय. माझे दोन भाऊ, माझ्या दोन भावजया, मला आठवत नाही मी रेखा असं मी माझ्या भावजईला बोलतोय. माझ्या बहीणबाई 3 नंबरच्या, पण मला आठवत नाही मी सविता म्हणून तिला बोललोय. मी बहीणबाईच म्हणलो. माझ्या घरात सगळेजण बहीणबाई म्हणतात आणि भावजयांना मी रेखा माय, जना मुक्ता मायशिवाय मी कधी बोललो नाही. खूप आणि खूप आनंदी होतो. आम्ही आमचं नियोजन करणार आहोत आणि या भावनेनं हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. मला कुटुंब अनेकांचे चालतात साहेब, धन्यवाद सर. कुटुंब अनेकांचे चालतात. सगळी केंद्रप्रमुख मंडळी उपस्थित आहे, इथं सगळ्यांचं नाव घेऊ शकत नाही. साक्षीता गोंडगुरुजी आहे, आमचे अशोक काका कार्यवार अगदी जाणीवपूर्वक माझे निमंत्रण अनेक जण आहेत, सगळ्यांचे नाव घेणार नाही, घेऊ शकत नाही. कुटुंब अनेकांचे चालतात, पण एकत्र कुटुंब पद्धती कसे चालली पाहिजे ह्याचा आदर्श माझ्या गावामध्ये माझ्या अगोदर माझ्या राजाराम रोकडे गुरुजींनी घालून दिला आणि त्यांच्यासोबत 14 वर्षी नोकरी केल्यामुळं मला त्यातून बाहेर पडता आलं नाही आणि योगायोग असा माझ्यासोबत माझ्या पत्नीला सुद्धा बाहेर पडता आलं नाही. नितांत प्रेम आमच्या रोकडा सावरगावाला आणि विशेष माझ्यावर आहे. ते भीक मागायची भारत, पण तू डीएड करायचं, ही प्रेरणा ज्या गुरुजींनी दिली, ज्यांनी मला प्रेम दिलं, ते आदरणीय गुरुजी. या गुरुजींचे उपकार मी विसरू शकत नाही. का माहिती आहे का? मला सांगायचे, बाबा तुला डीएड करायची, आणि आमच्या वडिलांना सांगायचे, नारायणराव पोरगं हुशार आहे हो, त्याला काय करा, तुम्ही काय 2-3 एकर जमिनीचा 1 एकर विका, परंतु तुम्ही त्याला डीएड करायला लावा, तुमच्या कुटुंबाला निश्चितपणे उभं राहण्याचं, कुटुंब उभं करण्याचं काम हे पोरगं करील, मला दिसतंय. आणि त्या गुरुजींनी ते फॉर्म भरायला लावला आणि मला सन्मानानं 37 वर्षे शिक्षक म्हणून सेवा करण्याची संधी त्या गुरुजींनी दिली आहे, म्हणून त्यांचे उपकार मी नाही विसरू शकत. त्यानंतर आमचे शिंदे गुरुजी, ते आमचे आत्याचे मालक आहेत आमच्या रोकडा सावरगावचे. पण इथं दगडू कोटलवार सर असतील, आमचे डी डी जाधव सर असतील, कुलदीप पाटील सर असतील, आमचे बालाजी पिरवाडे आणि विद्यार्थी आहेत, त्यांनी शिक्षा केली की आम्ही रात्री बावळू बावळू उठायचो. तितकी ती शिस्त होती त्यांची. गणित फक्त झालं पाहिजे तर झालंच पाहिजे, ही शिक्षा त्या काळात होती म्हणून आम्ही घडलोय. म्हणून मला प्रचंड अभिमान वाटतो माझ्या मातीचा, माझ्या रोकडा सावरगावचा. त्या गुरुजींनी मला घडवलं ते बापूजी विद्यालयाचे गुरुजी, गणिताचे गुरुजी बापूराव शिंदे गुरुजी लिपिक होते, रोकडा सावरगावचे होते, संस्था अगदी कडक शिस्तीची, त्या दोन्हींचा समन्वय साधून ज्यांनी अतिशय नम्रपणे तिथल्या सेवा दिली आणि कायम गुरुजीचं लेबल ज्यांच्या कायम नावापुढे लागलं ते गोविंदराव बेल्लाळे गुरुजी. या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न करावा या भावनेनं आमच्या संयोजन समितीने नियोजन केलं. आता सन्माननीय बाळासाहेबजी जाधव साहेब या ठिकाणी आले होते, ते म्हणा त्यांनी ते सगळं बघितलं, गुरुजींचं हे सगळं बघितलं, म्हणाले मी असा कार्यक्रम कधी पाहिला नाही आणि खूप छान, तुमचं कौतुक मी करतो. गुरुजींना म्हणाले तुमचंही कौतुक आणि तुमचं आयोजन करणाऱ्यांचं सुद्धा कौतुक. असाच
त्या सोहळ्याला आणि आमच्या माता भगिनी एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. फक्त आमच्याकडे लक्ष देऊ नका म्हणजे बस झालं, नाही तर आता एवढं पाठबळ आमच्या मागं आहेत म्हणून तुम्ही स्पर्धेत आलो तर आम्हाला धडकी भरेल अशी परिस्थिती या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी वाटते. पण तुमचा स्वभाव, तुमचं कार्य, आजपर्यंत तुमच्यावर लोकांनी केलेलं प्रेम, या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला तर त्या ठिकाणी मला योग आला, मी माझं भाग्य समजतो. ही सगळी गुरुजन मंडळी, आदरणीय किशन महाराज आणि आपण सर्वजण या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित झालात. असंच कार्य प्रत्येक शिक्षकाच्या हातून घडावं. मोजक्याच.